नमस्कार मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर GR आलेला आहे. येणाऱ्या सोमवारपासून आता वाटप सुद्धा सुरू होणार आहे. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यासाठी जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट असणार आहे, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन परिपत्रक हा 12 जानेवारी 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये सांगण्यात आलेले आहे पहा, विभागाच्या संदर्भाधीन 11/1/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत राज्यातील लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषावरील APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक 22/1/2024 व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 29/2/2024 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, मैदा व पोहा असे 6 शिधा जिन्नस समाविष्ट असलेले हा संच आनंदाचा शिधा म्हणून 22/1/2024 ते 29/2/2024 या कालावधीत हा 100 रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने हा वितरित करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत हे आपण इथे पाहूयात. जस्ट युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड यांनी पुरवठा करावयाच्या जिल्ह्यांची व शिधाजिन्नस संचांची संख्या इथे देण्यात आलेली आहे. इथे जिल्ह्यांची संख्या आहे व पुरवठा करावयाच्या शिधाजिन्नस संचाची सध्या संख्या जिल्ह्याच्या समोर देण्यात आलेली आहे. तर इथे पहा, नाशिक, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर DSO, Nagpur FDO, Wardha, Bhandara, Gondia, Chandrapur आणि गडचिरोली. तर या सर्व जिल्ह्यांना हा आनंदाचा शिधा दिला जाणार. नंतर पाहूयात Indo Allied Protein Food Private Limited पुरवठा करावयाच्या जिल्ह्यांची व शिधाजिन्नस संचाची संख्या इथे देण्यात आलेली आहे. A region Parel, D region Andheri, E region Wadala, F region Thane, G region Kandivali, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Dhule, Jalgaon, Nandurbar, Ahmednagar, Pune DSO, Pune FDO, Solapur DSO, Solapur FDO, Kolhapur, Satara, Beed व धाराशिव. तर मित्रांनो, या सर्व जिल्ह्यांना हा आनंदाचा शिधा हा दिला जाणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या रेशन कार्ड धारकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.